मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हिंगोली यांना प्राथमिक आरोग्य केंद्र सिद्धेश्वर, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली हे कार्यान्वित करण्याबाबत निवेदन शुक्रवारी 13 SEPTEMBER रोजी देण्यात आले. या प्राथमिक केंद्राची इमारत ही 2016-17ला पूर्ण झाली. या इमारतीतील करोडो रुपयाचे साहित्य ह्या धोक्यात पडले असून औषधी ही एक्सपायर झालेली आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत 20 ते 25 गावे येतात. यांना या गावांना कुठलेही आरोग्य सेवा मिळत नाही व सर्पदंश, बाळंतपण इत्यादी उपचारासाठी खाजगी दवाखान्यांमध्ये किंवा इतर केंद्रात जावे लागते. तसेच वरील समस्या जिल्हा आरोग्य अधिकारी यांनाही भेटून सांगण्यात आल्या. नागरिकांना आरोग्य सुविधा उपलब्ध होण्यासाठी तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र सिद्धेश्वर हे सुरू करावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कळमनुरी विधानसभेचे नेते डॉक्टर रमेश मस्के नाईक यांनी केली. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, मापस सदस्य शरद पोले, युवा नेते करण गडदे, सर्कल प्रमुख संजय चव्हाण, सर्कल प्रमुख चव्हाण हनुमान पोले, संतोष मुकाडे, ज्ञानेश्वर झाटे इत्यादी यासह गावकरी उपलब्ध होते.
आज आम्ही सिद्धेश्वर येथे ग्रामीण रुग्णालय औंढा येथील शिफ्ट झालेली PHC प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी व्हिजिट दिली. त्यानंतर तेथील परिस्थिती बघितल्यानंतर असं लक्षात आलं की ते प्राथमिक आरोग्य केंद्र बऱ्याच दिवसापासून बंद आहे, त्याला लॉक आहे आणि त्या ठिकाणी प्राण्यांचा, डुकरांचा, कुत्र्यांचा शिरकाव होत आहे. त्या PHCला कुलूप लागलेलं आहे. त्या ठिकाणी कुठलीही सुखसुविधा नाही आहे. सगळं जे साहित्य आहे ते धूळखात पडलेलं आहे. करोडो रुपये खर्च करून शासनानं ती PHC उभारलेली आहे, पण या उभारलेल्या PHCमध्ये कुठल्याही डॉक्टरचं किंवा कुठल्याही नर्सेस किंवा कंपाऊंडरचं त्या ठिकाणी पद भरले नाही असं लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे त्या भागातील 25 गावांचा जो आरोग्याचा प्रश्न आहे तो प्रश्न सुटत नाही आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही CO साहेबांना आणि DHO साहेबांना तशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर त्या ठिकाणी तो स्टाफ भरावा, जेणेकरून सगळ्या आरोग्य सुविधा सुरू होतील.
MAHA NEWS 7साठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with DJ।
साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है डीलक्स रूम्स एंड हॉल्स और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on 9325305344 पर या कॉल करें 7972585197 पर।